नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. उदे ग आंबे उदे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता रेणुका माता सुद्धा त्यांचा क्रोध त्याग करणार हे मात्र ते ऋषीमुनींना सांगतात. तेव्हा त्या म्हणतात की शंकरांच्या साक्षीने आणि तुमच्या परवानगीने मला हे करायचं आहे, तुमची परवानगी आहे ना? तेव्हा मात्र ऋषीमुनी काहीच उत्तर देत नाही. दुसरीकडे आता येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की असुर मात्र आता नारद मुनींना सांगत असतात की तुम्ही बघालच आणि एक दिवस तुम्ही म्हणालच की खरंच असं कुठलंच काम नाही जे मी करू शकत नाही. तेव्हा नारद मुनी मनात म्हणतात की प्रत्येकाला मृत्यू आहे, त्यामुळे हे शक्यच नाही. दुसरीकडे आता त्याची बायको मात्र पुन्हा रेणुका मातेकडे कामधेनू मागण्यासाठी जाते. त्यानंतर मात्र त्या पुन्हा नकार देतात आणि जर का ज्याला ज्याचा शेवट ओढून घ्यायचा आहे तर आम्ही सुद्धा काही करू शकत नाही असं रेणुका माता सांगतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.